नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचं नाव आहे हरिश्चंद्रगड ट्रेकिंग, एक अविस्मरणीय अनुभव. हा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे नील ढोकरे यांनी. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. मला ट्रेकिंगची चांगली सवय आहे. आजपर्यंत मी साधारण 60 ते 65 नवनवीन किल्ल्यावर गेलोय, पण असा अनुभव यापूर्वी कधीच आला नव्हता आणि त्यानंतरही पुन्हा कधी आला नाही. आम्ही हरिश्चंद्रगडावर जायचा बेत आखला होता. त्यावेळी ट्रेकिंग एवढं काही फेमस नव्हतं. आमच्यासाठी ते किल्ल्यावर फिरायला जाणं होतं. मी आणि माझे 6 मित्र शनिवारी सकाळी कल्याणवरून हरिश्चंद्रगडासाठी निघालो. ती दिवाळीची अमावस्या होती. वडीलधाऱ्यांनी सांगितलं होतं की बाबांनो, अमावस्या आहे, कशाला निर्जन स्थळी <coughs> जाताय, उलट इथे थांबून आपला सण साजरा करा. पण त्यांचा उपदेश झिडकारून आम्ही जायला निघालो. गडावर जायला 4 वाटा आहेत. त्यांपैकी आम्ही खिरेश्वर मार्गे सकाळी 11 वाजता गड चढायला सुरुवात केली. रमत गमत फोटो काढत आम्ही रोहिदास शिखरावर पोहोचलो. तोपर्यंत 6 वाजत आले होते. सूर्यास्त होतानाचे सुंदर दृश्य पाहिलं आणि सर्वात उंच तारामती शिखरावर जायला निघालो. हळूहळू अंधार दाटू लागला होता. आम्ही धावतच हरिश्चंद्रेश्वर मंदिर गाठलं. मंदिरात सोलार लाईटची सोय असल्याने हायसं वाटलं, कारण अंधार पडला होता आणि त्यात राहण्यासाठी चांगली जागा शोधणं खूप अवघड झालं असतं. आम्ही कामं वाटून घेतली. कोणी मंदिरामागच्या टाकीतून पाणी आणत होतं, कुणी जेवणाची तयारी करत होतं, कुणी सरपण जाळत होतं. आम्ही जेवणही उरकली, भांडी धुतली आणि निवांत गप्पा गोष्टी करायला सुरुवात केली. अचानक आमच्यातल्या एकाने भूतांचा विषय काढला, पण इतरांनी तो आवर्जून टाळला. पण एकदा टाळलेला विषय मनात तर राहतोच ना. आम्ही एकंदरीत ठरवलं होतं की सगळे न झोपता अर्धे झोपतील आणि अर्धे जागे राहतील. जागं राहण्यासाठी काय करणार म्हणून आम्ही भजनं गायला सुरुवात केली. इतक्या उंचीवर मंदिराशेजारी काळोख्या रात्री भजनं गायला खूप मजा येत होती. पण खरी गंमत तर पुढे होती. भजनं गाणारे एकामागो एक हळूहळू पेंगू लागले. शेवटी मी आणि माझा एक मित्रच उरलो. मित्र म्हणाला की मी फक्त 10 मिनिटं झोपतो, मला उठव आणि मग तू झोप. मीही होकारार्थी मान हलवली. ठाणे, पुणे, अहमदनगर या 3 जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या ह्या महाकाय किल्ल्यावर फक्त आमचा ग्रुप आला होता आणि या क्षणी फक्त मी एकटाच जागा आहे, तेही रात्री 1:30 वाजता.
मनात विचार आला तशी झोप काही क्षणापुरती उडाली. मी पटकन हा विचार मनातून घालवला आणि शेकोटीकडे बघू लागलो. मग उगाचच हातातली बॅटरी मंदिरावर मारू लागलो. साधारण 1,500 ते 2,000 वर्षे जुनं असलेलं ते मंदिर पाहून मनात वेगळाच विचार डोकावून गेला. मी पटकन बॅटरी बंद केली. मला लघवीला जायचं होतं. त्यासाठी मंदिराबाहेर असलेल्या डॉल्फिनसारखी प्रतिकृती असलेल्या कचऱ्याच्या डब्यापर्यंत मला पोहोचणं गरजेचं होतं. मी बॅटरी त्या डॉल्फिनवर मारली. तो जबडा उघडून माझ्याकडे पाहून हसत होता असं मला वाटू लागलं. मी पटकन टॉर्च बंद केला. अर्थात ही माझ्या मनातली भीती होती. मग मी उगाचच बाहेर असलेल्या काळोखात बॅटरी मारली. तो अंधार त्या बॅटरीच्या प्रकाशाला चक्क गिळत होता. आता मात्र मी पुरता घाबरलो होतो. इकडे तिकडे पाहायची पण माझी हिंमत होत नव्हती. मी माझे दोन्ही कान हाताने दाबून शेकोटीकडे टक लावून पाहू लागलो. आयुष्यात घडलेल्या घटना सर्रकन माझ्या नजरेसमोरून जाऊ लागल्या. लांब कुठून तरी टाळ वाजवल्यासारखं वाटू लागलं होतं. कदाचित मघाशी आम्ही भजनं गात असतानाचा ताल माझ्या मनात घोळत असावा. 5-10 मिनिटं झोपतो असं सांगून तो मित्र साधारण तासभराने उठला. त्याला सोबत घेऊन मी पटकन लघवीला जाऊन आलो आणि झोपी गेलो. सकाळी उठलो तेव्हा प्रसन्न वाटत होतं. रात्रीचा अनुभव मी पुरता विसरलो होतो, पण पुढे काय वाढून ठेवलंय ते कुठे आम्हाला माहिती होतं. आम्ही नाश्ता संपवून सगळी आवराआवर करून निघायची तयारी करत होतो. काही जण फोटो सेशन करत होते आणि बांबूची उभी असलेली काठी जमिनीवर जशी आदळते तसा एक मित्र गुडघेही न वाकवता जमिनीवर कोसळला. पडताना तो तोंडावर पडला आणि पुढचे 3 दात तोंडात गेले. तो हातपाय झाडू लागला. रक्तानं तोंड माखलं होतं. त्याची ती अवस्था पाहून आम्हाला काहीच सुचत नव्हतं. मेंदू पूर्ण ब्लँक झाला होता. रक्त पाहून आणखी एका मित्राला भोवळ आली आणि तो बाजूला आडवा झाला. आम्ही कसंबसं एकमेकांना सावरलं. त्याला प्यायला पाणी देऊन जखम धुवून काढली. हा तोच मित्र होता जो रात्री माझ्यानंतर जागा होता. आम्ही सगळे 2-3 तास तिथेच बसून होतो. शेवटी आम्ही गड उतार व्हायचं ठरवलं. पायथ्याशी गावी पोहोचेपर्यंत सगळे शांतच होतो. विषण्ण मनाने आम्ही मुंबईत परतलो. हा मित्र काही नवखा ट्रेकर नव्हता की गडचढाई केल्याने दमून खाली पडला असावा. 10 ते 12 वर्षांचा ट्रेकिंगचा अनुभव होता. शिवाय लहानपण गावातल्या दऱ्याखोऱ्यातच गेलेलं. त्याला याआधी कधीच फिट आली नव्हती आणि त्या घटनेनंतर आजही आली नाही. रिपोर्ट्स काढले तेव्हा तो पूर्णपणे तंदुरुस्त होता. फक्त दातांची ट्रीटमेंट करावी लागली.
मला आजवर राहून राहून वाटतंय की माझ्यावरचं संकट त्याच्यावर तर ओढवलं नाही ना? मला आजवरही राहून राहून वाटतंय की माझ्यावरचं संकट त्याच्यावर तर ओढवलं नाही ना? किंवा जसा रात्री मी घाबरलो तसाच अनुभव त्याला आला होता का? कारण तो एक वाक्य नेहमी बोलत होता. मी जेव्हा जागा होतो ना तेव्हा कुठून तरी डमरू वाजवल्याचा आवाज येत होता. आता या वाक्याचा नेमका अर्थ काय समजायचं हे मात्र कठीण होऊन बसलं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.